गेल्या काही दिवसात अंमली पदार्थांच्या विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कारवाईची धडक मोहीम कोल्हापुरात पोलिसांकडून राबवली जाते. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात गांजा, चरस, MD असे अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर पोलिसांकडून रोजच्या रोज कारवाई केली जाते. जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विक्रीला आळा घालण्यासाठी आणि तरुणाईचं भवितव्य वाचवण्यासाठी कोल्हापूर पोलीस ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळतात. या विशेष मोहिमेत लाखो रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त करून संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. यामध्ये कोल्हापूर पोलिसांकडून सुमारे 124 किलो गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी दाखल 77 केसेसपैकी सेवन करणाऱ्या 57 आणि अंमली पदार्थ बाळगल्याच्या 26 केसेस आहेत. एकूण सुमारे 35,06,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 1 लाख रुपये किमतीचे 250 ग्रॅम MD ड्रग्जही जप्त करण्यात आलं. या प्रकरणी तब्बल 108 आरोपींना पोलिसांनी गजाआड केलं असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरुण वर्ग हा सध्याच्या काळामध्ये गांजा व इतर अंमली पदार्थ यांच्याकडे आकर्षित झालेला आहे. याबाबतच्या विविध तक्रारी पोलीस नियंत्रण कक्ष त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी यांच्याकडून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पड्डे साहेब यांना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गांजा व इतर अंमली पदार्थ यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची विशेष मोहीम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1 जानेवारी 25 पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विशेष मोहीम ही सध्या 4 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत अधिक तीव्रतेने अंमलात आणलेली आहे. 1 जानेवारी 25 ते आज तगायत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण गांजा व इतर अंमली पदार्थ यांच्याविरुद्ध 77 केसेस दाखल करण्यात आलेले असून त्यामध्ये जवळजवळ 123 किलोग्रॅम गांजा व 1.5 ग्रॅम MD इतका 35,05,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात कोल्हापूर पोलीस दलास यश प्राप्त झालेले आहे. याचबरोबर विशेष मोहीम जी 4 फेब्रुवारी 25 ते 28 फेब्रुवारी 25 या दरम्यान राबवण्यात आलेली आहे, त्यामध्ये आजतागायत 68 गांजाच्या केसेस कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने दाखल केलेल्या आहे. त्यामध्ये जवळजवळ 18 किलोग्रॅम गांजा व 1.5 ग्रॅम MD इतकी जप्त केलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा जे अंमली पदार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत ते कर्नाटक व परजिल्ह्यातून येत आहे. आता ज्या केसेस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत त्या केसेसमध्ये गांजा सेवन करणारे तसेच गांजा बाळगणारे यांना देखील आरोपी करून ज्यांच्याकडून हे अंमली पदार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना देखील आरोपी केलेले आहे. त्यांच्यावरती देखील कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे भविष्यामध्ये ज्या व्यक्तींकडे गांजा जवळ सापडेल किंवा जे गांजा विक्री करतील त्यांच्या NDPS कायद्यातील अधिनियमांतर्गत त्यांच्या मालमत्ता देखील जप्त करण्याचे आदेश कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांना दिलेले आहेत. त्यांच्या यापुढे भविष्यात मालमत्ता देखील जप्त करण्यात येणार आहेत.
दरम्यान जगभरात विविध क्षेत्रात आपलं नाव गाजवणारी कोल्हापूरची तरुणाई सध्या या गांजाच्या विळख्यात सापडताना पाहायला मिळते. राजरोसपणे अगदी सहजरित्या अंमली पदार्थ उपलब्ध होत असल्यामुळेच शहराचं स्वास्थ्य बिघडू लागलं होतं. मात्र पोलिसांच्या या कारवाईमुळे अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री करणाऱ्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. कोल्हापुरात बाहेरच्या ठिकाणावरून अंमली पदार्थ पाठवणाऱ्यांनीही पोलिसांचा धसका घेतलाय. मात्र यापुढेही अशाच पद्धतीनं कारवाई सुरू ठेवून कोल्हापूर गांजामुक्त करण्याचा ध्यास पोलिसांनी घेतलाय. त्यामुळंच सामान्य नागरिकांनीही आपल्या आसपासच्या परिसरात होत असलेल्या अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन करणाऱ्यांची माहिती पोलिसांना देण्याचं आवाहन करण्यात आलंय.
सदर कारवाई दरम्यान अल्पवयीन काही बालके देखील गांजाचे सेवन करताना आढळून आलेले आहेत. त्यांच्यावरती बाल सुधारगृहामध्ये येथे पाठवून त्यांच्यावरती त्यांचं समुपदेशन केलं जात आहे. त्याचप्रमाणे गांजा विक्री करणारे जे आरोपी आहेत ते बेसिकली 20 ते 25 या वयोगटातील किंवा त्यापेक्षाही मोठे आहेत. अल्पवयीन त्यामध्ये गांजा विक्री करणारे कोणीही आढळून आलेले नाही. 1 जानेवारी 25 ते आज तगायत जी अंमली पदार्थाविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे त्यामध्ये 108 आरोपी करण्यात आलेले आहेत. त्यांना NDPS कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यातील गांजा सेवन केलेल्या व्यक्तींवरती अटकेची कारवाई केलेली नव्हती, परंतु यापुढे भविष्यात ती कारवाई करण्यात येणार आहे. त्यातील बहुतांश आरोपी हे सध्या कारागृहामध्ये आहेत. बेसिकली गांजा हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही उत्पादित होत नाही. हा परराज्यातून आणि परजिल्ह्यातून गांजा येत आहेत. त्याबाबत देखील कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी एक प्लॅन अंमलात आणलेला आहे की ज्या बॉर्डरवरून किंवा ज्या ठिकाणावरून गांजाची वाहतूक होती या ठिकाणी देखील विशेष लक्ष देऊन त्या ठिकाणी देखील यापुढे भविष्यात कारवाई करणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.